तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगळे. विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये रिपोर्टिंग किंवा तुम्हाला बातम्या पोहोचवताना अनेक प्रेक्षकांचे, मतदारांचे किंवा राजकीय नेत्यांचे फोन येत असतात. विकासनामा निपक्ष, निर्भीड आहे आणि सखोल विश्लेषण विकासनामावरच आम्ही पाहतो असे अनेक लोक जे आहेत निवडणुकीच्या निमित्ताने मला सध्या भेटत असतात आणि फोन करत असतात. आम्ही निपक्ष करतो, निर्भीड करतो आणि आम्ही कुणाच्या दावणीला किंवा एखाद्या विचारधारेवर, एखाद्या पक्षाच्या, एखाद्या नेत्याच्या दावणीला आम्ही बांधलेलो नाही. अशीच एक महत्वाची बातमी जी आहे आज खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे गटाची युती झालेली आहे, परिवर्तन करण्यासाठी ही आघाडी झालेली आहे असं ते लोक म्हणतायत. मूळ मुद्दा असा की आज जे आहेत पुष्पा दगडे थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जोरदार शक्ती प्रदर्शन ठाकरे गटाने केलं आणि अजित पवार गटाने केलेलं आहे. यावेळेला Sudhakar Ghare आणि नितीन सावंत ही जी जोडी आहे कर्जतच्या राजकारणामध्ये आता एकत्र आलेली आहे. मूळ मुद्दा असा आहे की मग ही सगळी धापिया मंदिर असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी स्मारक असतील, सगळ्या लोकांना अभिवादन करत जे आहेत बाजारपेठेतून रॅली चालली होती. अशा वेळेला मग Sudhakar Ghare हे हुशार आता सध्या होत चाललेले आहेत, दिलदारपणे राजकारण करताना दिसून येत आहे किंवा आता एक नेता म्हणून ते आता वाढताना दिसून येत आहे. कारण Sudhakar घारेंचं राजकीय कारकीर्द जरी बघितली आपण तर कर्जतच्या राजकारणामध्ये कोविड नंतर ते कर्जतच्या राजकारणामध्ये आपण सक्रिय पाहायला दिसून येत आहे. याआधी जरी जिल्हा परिषद उपाध्यक्ष असले तर ते खांडपे परिसरापर्यंत मर्यादित होते किंवा लाडांचा जवळचा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख होते. मात्र त्याच्यानंतर कोविड नंतर त्यांनी सक्रिय राजकारणामध्ये अर्थात कर्जतच्या मतदारसंघामध्ये राजकारणामध्ये त्यांनी आता प्रगल्भतेने, विचारपूर्वक आणि दूरदृष्टी ठेवत राजकारण करायला सुरुवात केलेली आहे. तशाचमुळे ही सुद्धा युती जे होताना आपल्याला दिसून आली. अशाच प्रकारे प्रचारामध्ये बाजारपेठेमध्ये दोन नेते एकत्र प्रचाराच्या दरम्यान किंवा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जात होते पुष्पा दगडे. अशा वेळेला मग Sudhakar घारेंनी हुशारगिरी जे आहेत एक स्टाईलने पुन्हा जे ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांच्या गळ्यामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेसचं जे आपण त्याला पट्टा म्हणतो, गमछा म्हणतो, जे काय म्हणायचं ते ते त्यांच्या गळ्यामध्ये घातलेलं दिसून येते. या व्हिडिओतून आपण पाहू शकता. त्यामुळे ते पुन्हा एकदा म्हणजे आता खरं तर ठाकरे गटानं शिवसेना ही एकत्र झालेली आहे. त्यामुळे कारण शेवटी दोन्ही पक्षांना महत्व कर्जतच्या राजकारणामध्ये आहे आणि दोघांना गरज आहे. कारण नितीन सावंतांना तेवढीच गरज आहे, तेवढीच Sudhakar घारेंना जवळ आहे. कारण शिवसेना भाजपचा इथे आमदारांना शह द्यायचा असेल तर दोघांना एकत्र येण्याशिवाय पर्याय नाहीये. अशा दृष्टीने जे आहे Sudhakar घारेंनी मग जो राष्ट्रवादी काँग्रेसचा जो गमछा किंवा जो पट्टा आहे तो त्यांच्या गळ्यामध्ये घातलेला दिसून येत आहे. त्यामुळे त्यांना राष्ट्रवादीत घ्यायचंय का पुढे, पक्षात सगळं हायजॅक करून राष्ट्रवादीत घ्यायचं असं पहिल्यांदा त्यांनी जो आहे पट्टा तर घातलेला आहे. पुढचं बघू काय होतं ते आपण विकासनामावर. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.